आज मी साईबाबा संस्थान शिर्डी समाधी मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो होतो आणि मला असं वाटलं आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. त्याच्यानंतर आजपासून आपल्या उत्सवाला सुरुवात होते गुरुपौर्णिमेचा. तर आजचा पहिला दिवस आहे उत्सवाचा आणि त्याच्यानंतर उद्याचा सेकंड दिवस म्हणजे उद्या मेन दिवस राहणार आहे उत्सवाचा. त्याच्यानंतर आपण इथं मंदिर खूप छान सजवलेलं आहे आणि छोटी सेवा आपल्याला करायला भेटती. त्या सेवेसाठी आपण इथं आलेलो होतो बाबांच्या मंदिरात आणि म्हणजे त्या सेवेत आपण कुठंच बसत नाही, पण एक त्या सेवेत आपण हजर झालेलो आहे. त्याच्यानंतर मंदिर इतकं छान सजवलेलं आहे. मी तुम्हाला एक दाखवतो आणि एक 2 मिनिटात फक्त तुम्हाला एक थोडीशी छोटी माहिती देतो. म्हणजे आपले हबप संतोष महाराज जाधव, आमचे मित्र पत्रकार बंधू इथे कोपरगाव तालुक्यात हे पत्रकार काम करतात. त्याच्यानंतर तुम्हाला थोडी त्याच्यावरती माहिती देतील का उत्सवाची सुरुवात का करता आणि कशी करता.
जय हरी सगळ्यांना, ओम साईराम. आज गुरुपौर्णिमाचा उत्सवाचा पहिला दिवस आहे आणि त्यातली त्यात उद्या मेन रविवार आहेत आणि रविवार हा खंडोबाचा वार आहे. त्यातली त्यात योगायोग बघा, गुरुपौर्णिमा सुद्धा उद्या आली आहे. तर गुरुपौर्णिमेचं नेमकी औचित्य काय आहे, कशा पद्धतीने आहे? गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटेल देव. काय या आदिनाथ गुरु सकळ शितांचा मच्छिंद्रतयाचा पुच्छ तिचे मच्छिंद्राने बोध गोरक्षा शिकेला गोरक्ष ओळला गहिनी प्रती. म्हणजे हे जे अभंग आहेत हे गुरूंची कशा पद्धतीने आपण सेवा करतो. निदान आपण सेवेचे या ठिकाणी पात्र आहोत, पण बाबांचं गुरूंचं वर्षातून एकदा तरी आपण नामस्मरण जर केलं तर गुरु कुठं ना कुठं काही ना काही देतोच आपल्याला. हे तेवढंच आहे, खाली कधीही पाठवत नाही गुरु. गुरु कोणतंही संकट आलं तर त्यांना धावून येतो, पण एवढंच आपल्याला कळत नाही की आपण पण प्रत्येकाने गुरु करावा, कोणताही गुरु करा पण करावा. संत हे जे आहेत, देव आहेत, हे गुरुवर्य आहेत. गुरुवर्य आचार्य आणि शंकराचार्य यांना संबोधलेलं आहे तसं. तर आपण गुरूंची सेवा केल्यानंतर आपल्याला 100% त्याचा मेवा भेटणार म्हणजे भेटणार, हे खात्रीशीर सांगतो. आज आमच्या राहुल महाराजांनी सांगितलंय, राहुल पाटील महाराज जे आहेत आज बोरवेलचं करतात, ते अतिशय सुंदर करतात. पण ही जी दीक्षा आहे त्यांना ते बोरवेलचं ज्ञान वगैरे हे सगळे बाबांनी गुरूंनीच दिलं ना त्यांच्या पदरात. काय होते ते, काय झाले ते, नाही का? म्हणून आज आपण का होईना बाबांकडे मागणी करा. आज एवढे लोक येतात, बाहेर देशातून येतात, राज्यातून येतात, कशासाठी येतात? पण आपल्या इथं बी असाला आपण तर उद्या बाबांचं दर्शन घ्या. बाबांच्या या ठिकाणी गर्दी प्रचंड प्रमाणात आहे. कोणी म्हणत असेल की काय नाही, आजपासून पालख्या आल्यात, बाबांना पायी पायी फार 200-200 300-300 एक वर्षात होळी भरतात. तर गुरुशी भजावे आणि गुरुशी मावे एवढीच एक आपल्यासमोर विनंती करतो, हात जोडतो. जय हरिमाऊली, जय हरिमाऊली. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. गुरुपौर्णिमा तुम्हा लोकांना, भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक लाख लाख कोटी कोटी मी संतोष जाधव महाराज माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा, साईमय शुभकामना. ओम साईराम.
मित्रांनो, आपण ही बोरवेलचं काम करत असताना मी बाबांची सेवा पण करतो. म्हणजे प्रत्येक गुरुवारी पालखीला असतो मी सेवेसाठी. काय करतो हे नाही सांगणार, कारण आपण एवढे मोठे पण नाही तुम्हाला सांगण्यासारखं. फक्त एक बाबांची छोटी मोठी सेवा आपल्याला भेटते, आपण ती सेवा करतो. आणि बाबांचं मंदिर कसं सजवलेलं आहे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, कारण मला माहिती आहे आपले बरेच सबस्क्रायबर म्हणजे बऱ्यापैकी ते बाबांचे भक्त पण आहे आणि बरेच जण शिर्डीला पण येतात. तर आपल्याला शिर्डीजवळ असते, मी प्रत्येक गुरुवारी मंदिरात असतो, पण मी लाईव्ह कधी गेलेलो नाही आहे. चला म्हटलं आज गुरुपौर्णिमा आहे, तर त्या उत्सवाच्या निमित्ताने आपण लाईव्ह जाऊ आणि आपण दर्शन घेतलं, तुम्हाला पण दर्शन करून द्यावं असं वाटलं मला, म्हणून मी आज लाईव्ह गेलेलो आहे मित्रांनो. तर मंदिरात फोन अलाउड नसतो, पण आता 2 दिवस उत्सवाचे आहे, तर प्रत्येकजण फोन आणताच, त्याच्यामुळे आपण थोडा आता आपण थोडा भाग तुम्हाला जो सजवलेला आहे मंदिराच्या बाहेरचा तो थोडा तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेऱ्याने. एक मिनिट हा, लगेच दाखवतो. सर्वप्रथम हे बघा, समाधी मंदिराचं हे टीव्हीतून दर्शन आहे. त्यानंतर हे बघा, थोडा आता शेक होणार आहे मित्रांनो मोबाईल. मी गिम्बल नाही आणलेला म्हणून थोडा मोबाईल शेक होणार आहे, तर मी प्रयत्न करेन. हे समोर जे आहे हे गुरुस्थान आहे बाबांचं आणि इकडं पूर्ण ही सजवलेली जागा. आता इथून तर मंदिर दिसणं शक्य नाही मित्रांनो, पण तरी पण मी तुम्हाला थोडंफार जर बाबांचा चेहरा दिसला तर दाखवायचा प्रयत्न करतो.
ఇంకా మొదలు టెంపుల్స్ బాగా డెవలప్ చేస్తారు. అంతకుముందు టెంపుల్స్ లేవు.
చేసేది ఇక్కడ వచ్చినప్పుడు మీరు చూసారు లేదా కానీ లాకర్ ఉందా?
कॅमेरा हलणार आहे थोडा.
లాకర్ ఉంది.
ఇక్కడ 7వ నెంబరు కౌంటర్ వెళ్ళి ఆ లాకరే ఉండేది అక్కడ.
లాకర్ ఉంది. అవును, పాతగా ఉంది, ఇప్పటికీ అదే ఉంది.
हा बाबांचा थोडा चेहरा दिसलेला आहे मित्रांनो लाईव्ह मध्ये.
అదే ఉంది. ఈ ఈ ముందు మొత్తం మొత్తం ఎలా ఉండేది? ఓపెన్ ప్లేస్ లో ఉండేది.
దాని ముందు వద్దాను.
దాంట్లో.
मी जर मंडपाचं जर थोडा सीन येत असेल तुम्हाला तो पण दाखवतो. वरतून दिसणार आहे का? हा, दिसतंय दिसतंय मित्रांनो, नशीब चांगलं आहे. कळसाचं दर्शन तुम्हाला सगळ्यांना होणार आहे. जे कोणी आता लाईव्ह आहे त्यांचं नशीब चांगलं आहे मित्रांनो, का त्यांना कळसाचं दर्शन मी करवतोय. एक मिनिट हा सगळ्यांना. वा, ओम साईराम मित्रांनो, इतकं सुंदर मंदिर सजवलेलं आहे, काय सांगा तुम्हाला आता. जर मित्रांनो शक्य झालं तर तुम्ही नक्की या शिर्डीला दर्शनाला. खूप म्हणजे मनाला समाधान भेटन, आनंद भेटन. चला, छोटा लाईव्ह होता. नक्कीच हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कसा झाला. मित्रांनो, जास्त वेळ करा आपल्याला लाईव्ह राहता येणार नाही आपण मंदिरामध्ये. तर म्हटलं चला आपल्या सर्व सबस्क्रायबरला आपल्या बाबांचं दर्शन करून देऊ आणि मला खूप आनंद झाला तुम्हाला लाईव्ह दर्शन करवतोय मी. कळसाचं काय दर्शन तुम्हाला झालंय मंदिराच्या, माझ्या पाठीमागं बाबाचं मंदिर आहे आणि लाईव्ह दर्शन तुम्हाला करवतोय मित्रांनो, खूप आनंद झालाय. आणि भरपूर ठिकाणी आपल्याला जायचं पॉईंट पण भरपूर फायनल करायचे होते, काही पेंडिंग राहिलेले आहे भरपूर पॉईंट. आता आपण जाण्याचा प्रयत्न लवकर लवकर करणार आहे, पण आता पाऊस काही ठिकाणी झालेला, काही ठिकाणी नाही झालेला. पावसाने पण म्हणजे आमच्याकडे पण पावसाची कमतरता आहे, पण थोडाफार पिकाला झाला, त्याच्यामुळे पिकाचं जे आहे ते ढळलेलं आहे. आणि आता आपण मंदिरात आहे, तर चला पाण्याचा विषय नंतर घेऊ, आपण सध्या बाबांचं दर्शन घेऊ आणि या व्हिडिओला थांबून घेऊ. तर कमेंटमध्ये सगळ्यांनी ओम साईराम नक्की लिहा. जवाहरलाल चव्हाण, ओम साईराम. चला, धन्यवाद मित्रांनो.
ఆ తిరుపతి ఎక్కడున్నా మూడో భవనం దగ్గరికి రావాలని కోరుకుంటున్నాం. ఆ తిరుపతి ఎక్కడున్నా భరణి అవుతుందో అక్కడికి చేరుకోవాలని వేడుకుంటున్నాం.